कंक्राळा, तालुका सोयगाव येथील प्रगती जिनिंग प्रेसिंग इथं सीसीआय भारत कपास निगम लिमिटेड यांच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या शासकीय कापूस खरेदी केंद्राचा शुभारंभ आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, शिवसेना उपजिल्हाप्रमुख प्रभाकर काळे, केशवराव तायडे, सिल्लोड सोयगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विश्वास पाटील दाभाडे, उपसभापती संदीप राऊत, धरमसिंग चव्हाण, गोपी जाधव, सीसीआय केंद्राचे संचालक के. पी. मीना, शुभदीप खान आदींची प्रमुख उपस्थिती होती. कंक्राळा येथील सीसीआय केंद्रामुळे शेतकऱ्यांचा कापूस शासनाच्या आधारभूत किमतीनुसार खरेदी होणार असून यामुळे खाजगी व्यापाऱ्यांकडून होणारी पिळवणूक थांबणार असल्याचं प्रतिपादन आमदार अब्दुल सत्तार यांनी याप्रसंगी केलं आहे. सोयगाव इथं जिनिंग प्रेसिंग तसेच सीसीआय केंद्र सुरू व्हावे ही येथील शेतकऱ्यांची अनेक दिवसांपासून मागणी होती. देश स्वातंत्र्य झाल्यापासून पहिल्यांदा इथं जिनिंगची स्थापना व सीसीआयची खरेदी होतीये. या संधीचा लाभ व्हावा असं आवाहन आमदार अब्दुल सत्तार यांनी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना केले. तसेच प्रगती सहकारी जिनिंग प्रेसिंग ही शेतकऱ्यांच्या मालकीचे जिनिंग प्रेसिंग असून ही जिनिंग अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सुसज्ज व्यवस्थेसह परिपूर्ण आहे. शेतकऱ्यांनी पूर्व नोंद करून या कापूस खरेदी केंद्रावर पाठवावं असं आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. NEWS18Sahyadri Sillod प्रतिनिधी मुजीब शेख.
गावामध्ये आपल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणावर अडचणी येत होत्या. जाणं येणं, तिथे थांबणं, दोन दोन चार चार दिवस नंबर न लावणे किंवा लागणं, अशा पद्धतीने मोठ्या ज्या, हालाकी आपला जो धागा आहे त्याचा स्टेपल पाहिला, धाग्याची लांबी पाहिली तर अनेक क्षेत्रामध्ये जो कापूस निघतो त्यापेक्षा चांगला आपल्याकडे असतो. चांगल्या दर्जाचा कापूस असल्या कारणाने त्याला 8100 रुपये भाव आहे. त्याचा 10च्या.